नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आजचा व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आज आम्ही जाणार आहोत मुंबईला, कारण आराध्यासाठी आम्हाला सरप्राईज आणायचं आहे. आणि ते सरप्राईज काय आहे इथे जरा बघा काय आहे. हे बघा, हे माझ्या सगळं आरूने लिहून ठेवलेलं आहे. तिला ना मांजर खूप आवडते, खूप दिवस झाला ती मांजर आणायची मांजर आणायची बोलत होती. तर आता म्हटलं जाऊन तिला अचानक सरप्राईज द्यावं. तिला मांजर खूप आवडते. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा बिल्लू दिसत असेल, आमची पहिल्याची मांजर. तर ती काही कारणामुळे ऑफ झाली. तर ती जशी ऑफ झाली तेव्हापासून आरूला ना तिची खूप आठवण येते. आणि ती जेव्हा ऑफ झाली ना तेव्हा खूप म्हणजे घरामध्ये खूपच दुःखाचं वातावरण झालं होतं आमच्या. आणि आम्ही सगळेच एकदम खूप रडलो होतो तेव्हा. त्याला खूप ट्रीटमेंट केली पण तो काय जगला नाही. तर आता झाले त्याला आता बरेच दिवस, पण तरी पण आराध्या त्याची आठवण खूप काढते. ती झोपीमध्ये सुद्धा बिल्लू बिल्लू, त्याचं नाव बिल्लू होतं ना, तर बिल्लू बिल्लू अशी सारखं बोलत राहते, माझा बिल्लू बिल्लू ये, ती म्हणजे बडबड करत राहते. तर त्याच्यामुळे यांना म्हटलं तर चला तिला एखादी मांजर बघूया. तसं तुम्ही बोलत असताना इकडे कुठे पण मांजर मिळेल, पण ना सगळीकडे शोधलं आमच्या इकडे कुठेच मांजर नाही असं छोटंसं पिल्लू. आणि जेव्हा पाहिजे असतं तेव्हा मिळत नाही कुठेच. तर म्हटलं चला आता मुंबईला जाऊन एखादी मांजर घ्यावी आणि तिला अचानक मध्ये सरप्राईज द्यावं. कसली खुश होईल काय माहिती ती आता, तिचं ना रिएक्शन नंतर तुम्ही बघतालच. आता ती शाळेत गेली, सकाळी तिला शाळेत सोडून आले ते. आणि यांना म्हटलं जरासा आराम करा, कारण आता मयुरेश पण येईल शाळेतून. आणि मयुरेश आल्यानंतर आम्ही तिघंजणं जाणार आहे. आणि आराध्याची शाळा साडेपाच वाजता सुटते, तर तोपर्यंत आम्ही तिच्यासाठी सरप्राईज घेऊन येणार आहे. तर तुम्ही बघाच पुढे. आता आम्ही मुंबईला निघणार आहोत. आता मयुरेशची वाट बघत बसले मी, तो आला म्हणजे निघते. माझी तर तयारी झाली आहे आणि हे जराशे आता आराम करतायत. तर चला तो आला की मग आम्ही निघू. मयुरेश पण आलाय. एवढा उशीर, जायचंय ना आपल्याला? हा
बस नाही रे.
चला आवरून घ्या आता पटकन. दोन वाजत आले. कधी जाणार कधी येणार आपण?
पप्पाला उठा, पप्पाला झोपले.
उठवते आता, उठवते. चला चला पटकन आता तयारी करायची. ओ उठा, ओ मयूर आला, उठा. तर चला आता आम्ही पटकन तयार होतो. मयुरेशची पटकन तयारी व्हायची बाकी आहे, मग आम्ही निघतो. तर चला पहिले त्याला थोडंसं जेवायला देते.
कारण आता सकाळी तो नाश्ता करून जातो आणि यायला आम्हाला खूप उशीर होणार आहे, म्हणून थोडंसं त्याला जेवायला देते पहिलं. पटपट जेवा पण मयू आता.
पाच वाजेच्या आधी यायचंय काही लवकर.
अरे पाच वाजले बघ किती हो, दोन वाजले मयू.
मग कधी आरूला कसं माहिती?
आरूचं म्हणजे साडेपाच वाजता सुटते ना शाळा. आणि मुंबई का आता जवळ आहे का, जायचं यायचं एक एक तास लागतो. हा तिथं आपल्याला शोधाशोध करायला एक घंटा लागेल तिथून. मग हा घ्या आवरून पटकन चल.
शिडी चढून जायला.
तर चला आपण पोचलोय आता, उतरतोय. तर चला आलो आपण.
आता जरा थांबलो तर
आता कुठे जायचं? हा आता इथून दहा मिनिटाच्या अंतरावर चालायचंय ना. चला चला, आम्हाला त्या साईडला जायचंय. आता इथून थोडंसं चालायचंय. <laughs> ट्रेनची वाट बघत आम्हाला टाइमपास नाही करायचा, म्हणून आम्ही इथून चालत जातोय. <laughs> तर आता इथं पाच मिनिटं चालायचंय आणि पाऊस पण पडला वाटतं इथे थोडासा ना. बरं झालं आज पाऊस नाही, उघाड आहे मस्त. <laughs> तर चला आता पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आम्ही आलो इकडे मार्केटमध्ये पोहोचलोय फायनली. पंधरा मिनिटं चालत आलोय आम्ही इकडे. तर चला आता इथे दुकानात, इथे सगळे दुकानच आहेत लाईनशीर.
क्या यार ये डेविड सगळं इम्पॉर्टंट माल आहे.
हा इम्पॉर्टंट माल आहे इथे सगळा, सगळ्या प्रकारचे दुकान आहेत इथे. खूप दिवसानंतर आले इथे, सगळं चेंज झाले बापरे, आता काय कळतच नाही तसं. तर सगळ्यांना विचारत विचारत फायनली आम्ही इथपर्यंत पोहोचलोय आता. खूप गर्दी पण आहे आता इथे. तर चला बघू पुढे. चालून चालून खूप दम लागलाय, पण पोरीसाठी आता एवढं तरी. इथे बघा सगळं आता कॅट दिसतील. डॉगी, डॉग पण आहे, डॉगी. अरे इथे आहे इथे, अरे इथे पण आहे, इथे इथे. अच्छा हो, हे खाता पिते ना अभी. तर बघा किती छान छान आहेत कॅट, बघूनच असं सगळेच घेऊच वाटते.
ये ये सब बड़े दिख रहे ना.
डेढ़ महीने का.
एक डेढ़ महिने का?
ये डेंजर है.
<laughs> नको, एवढं डेंजर नाही पाहिजे. अरे हे पण छान आहे ना, पण मोठे आहेत. छान आहे ना? हा, आवडली तुला? पण ब्ल्यू नाही ना यांची आईज. ब्लू नाही आहे, ब्लॅक दिसायला लागले डोळे. बघू.
ब्लॅक व्हाईट आहे. कान बघ ना, ब्लॅक आहे.
हम्म.
हा, ती दुसरी आहे.
कोणती छान आहे? कोणती छान आहे मयूर? अजून बघूया. नाही
हे ट्रिपल कोट आहे, जास्त केसवाले.
असेच आहे. काय तुम्हाला फरक सांगायचं?
पुरा तुम्हाला पुऱ्या मार्केट भेटणार.
बघ मयूर.
डॉगी, ए डॉगी पण घे बोलते आपल्याला.
यायचंय.
अरे
बोलेगा मैंने. जर्मन शेफर्ड बाबू.
हा, हे पण क्यूट आहेत एकदम.
हे आपले ते हे आहेत ना.
ब्लॅक छान आहे पण क्यूट आहे. पण आरूला व्हाईट वाली पाहिजे. व्हाईट वाला चाहिए और वो छोटी ला बोली, इतना बड़ी भी नहीं चाहिए उसको. आ नाही, असं दिवसभर खुला राहील पण संध्याकाळचं तरी.
कुठं राहतात कुत्रं?
हा
उलट चांगलं आहे, उलट मांजराला केसाला जमा होतो.
काय काय हे नाही, कमी करा.
काय
हा? तेच घ्यावं लागेल आता आम्हाला. हा ओ डॉगी बघा इथे कसे किती क्यूट क्यूट आहेत सगळे. हे बघा तो हसकी हसकी कितीच क्यूट आहे ना हो.
हे मांजर बघ
चला, फायनली आम्ही मांजर घेतली आहे. ही बघा, ऍक्टिव्ह आहे का बघ ना. खेळ सोड ना जरा खाली. पळेल पळेल काय? नाही ना. पंधरा दिवसानंतर आंघोळ घालायची.
करायचा, पुसायचा, परत सुका कपड्यानं पुसून घ्यायचं.
अच्छा. हं? तर चला, फायनली आम्ही मांजर घेतली आराध्याचं गिफ्ट. तर चार सव्वा चार झाले आणि आता आम्ही निघालो जायला. तर आता गेल्यानंतर आरूचं रिएक्शन बघायचंय आपल्याला, कशी करेल ती, किती खुश होईल आता बघून. आम्ही बघितलं तर ती मांजर खूप लहान होती, तिला तशी पाहिजे होती, पण ही जराशी मोठी भेटली आम्हाला.
चांगले.
हा, खूप छान आहे तसं तर, क्यूट आहे एकदम. आणि तसं पण बोलतात सगळेजण की खूप लहान पण नाही घ्यायला पाहिजे, जरा मोठीच घ्यायला पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित राहतात नाही. तर चला आता आम्ही इथून निघतो पहिला. तर आता मयुरेशने घेतलंय बास्केटमध्ये. आम्ही बास्केट आणायचं विसरलो, घरूनच आणले असतं तर बरं झालं असतं. आता हे बास्केट घेतला दोनशे रुपयाचा. हा ना रे, घरून आणलं असतं बरं झालं असतं ना.
घरचा
तुटलाय, राहू दे, बरं झालं.
नाही, सेम असंच आहे ना घरी पण, पण ते काय आता इथून नेण्यासाठीच आहे फक्त.
हा.
आता घरी गेल्यावर तर काय मोकळी जाणार आहे. <laughs> मस्त.
अजून लगेच जाऊन ते सगळं आणायला लागेल.
हा, आणि बाकीचं अजून साहित्य बाकी आहे त्याचं, काय काय आणायचं. खूप लहान मुलासारखी त्याची पण निगा राखायला लागते सगळे. आता या दोन मुलांबरोबर मला अजून एक तिसरा एक आलेला आहे, आता त्याचा पण सांभाळ करायचा आहे मला, कारण हे लोक आता काय फक्त खेळणार आणि बाकी सगळं मलाच करायचंय.
नाही, सगळं घाण तर मीच साफ करणार.
<laughs> हा नाही, मयुरेश तर करतो तसा घाण साफ. ये तर चला, इथे ट्रॉफिक आहे जरा. मयुरेश तर आता खूप खुश झालाय तो आता, <laughs> है ना मयूर खुश? आम्हाला सगळ्यांनाच ना मांजर खूपच आवडते. हा, आणि घरामध्ये असं एक पाहिजेच आहे ना, त्याच्यामुळे सगळे खुश राहतात.
हा? खेळायला पण नाही भेटत.
आणि या दोघांचं तर भांडण पण होणार नाही जास्त, भांडण करायचं नाही आता अजिबात. <laughs> तर आता न्यायचं, आता त्यांना सांभाळून न्यावं लागणार आम्हाला. पहिलं ट्रेनमधून प्रवास आहे आता, ट्रॉफिक.
लय लांब चालायचं चालायचे किती?
हा हो, चालायचं भरपूर आता इथून. आणि फक्त आता ना ट्रेनला गर्दी नसली पाहिजे. हा चल, पप्पा पळायला लागलेत पुढं. <laughs> आता आरूची शाळा पण सुटेल सुटेल आता साडेपाच वाजता, तोपर्यंत आम्ही पोहोचतोय बरोबर आरूसाठी सरप्राईज घेऊन. मी पण खूप खुश व्हायला लागले आता. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या आरू ना कधीच काय मागत नाही. ती ना तिला सांगितलं आरू पैसे नाहीत की लगेच शांत बसते, असं हट्ट कधीच करत नाही. म्हणून ना तिला ना असं वाटतं काय ना काय असं ना मोठं काहीतरी गिफ्ट द्यावं असं मला खूप वाटतं. म्हणून आता म्हटलं चला तिच्या आवडीची मांजरच आहे तर तिला गिफ्ट द्यावं, जेणेकरून खूप खुश होईल. आता आपल्याला कुठे पण जायचं काय नाही तुम्ही मला तिरी बॅग. चला चला बाबा, खूप उशीर झालाय, साडेपाच वाजून पोहोचायचंय. चला आता ट्रेन पण यायचा टाइम झालाय.
आली आली.
आली, चला <laughs> बरोबर टायमावर आली, म्हणजे आम्ही वेळेवर पोहोचणार आहे आराध्याच्या. आता डायरेक्ट शाळेपाशी जाऊया आपण, सरप्राईज शाळेपाशी जाऊया ना.
साडेचारच वाजले बघ.
हा चला आता मग डायरेक्ट शाळेपाशी घेऊ.
चला भेटले आपल्याला एकदा. ट्रेन पण टायमावर भेटली, आता टायमावर पोहोचू, सगळं व्यवस्थित झालंय. हा पूर्ण घामाघूम झाले ना फास्ट पळत पळत. चला ट्रेन चालू झाली आता, अर्धा तासात आता आरूच्या शाळेमध्ये पोहोचू आपण. डायरेक्ट शाळेमध्ये, घरी पण नाही कारण एवढा टाइमच नाही आता. डायरेक्ट शाळेमध्ये जाऊन सरप्राईज <laughs> बघू आपण रिएक्शन आरूचं, कितीच खुश होणार आहे ती आता. चला आलो बापरे, साडेपाच वाजण्याच्या आधी पोहोचलो, पण पाचच मिनिटं बाकी. चला पोहोचलो बापरे आम्ही रिक्षापर्यंत. आता आरूच्या शाळेपाशी डायरेक्ट. चला गेलं आपल्या बिलीला. तर चला आम्ही इथं थांबतो आणि हे चाललेत आरूला आणायला. या लवकर. सरप्राईज, आरूचं सरप्राईज. कशी म्याव म्याव करते बघा. हा भूक लागली असेल आता, घरी गेला सगळं आता तिथं.
आली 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 अरे बोल.
<laughs> तुझ्यासाठी मांजर. ये इकडे इकडे बाहेर बाहेर ये, ये इकडे. बघ आरूचं रिएक्शन मी बोलला होता ना, बघा कसं आहे, बघायसारखं आहे.
आता कश तू तर बोल,
मग तुझ्यासाठी सरप्राईज. हा ये इकडे इकडे ये, ह्या साईडला ये.
तू तर बोलली संडेला घेऊ, तू तर बोलली संडेला घेऊ.
आ संडेला नाही, आता चाललंय. बघ काढून बघ.
हो.
खुश खुश. आ सकाळीच बोलत होती ना मम्मी मला मांजर कधी घेणार. आ ठेव ठेव ठेव, ऍक्टिव्ह आहे ती, पळती लगेच.
किती क्यूट आहे.
क्यूट आहे ना? मग कसं वाटलं सरप्राईज?
हा, चांगलं.
चांगलं. किती दिवस झालं बोलत होते आरू, फायनली आरूचं गिफ्ट आरूला दिलेलं आहे. आरू thank you.
Thank you.
दादाचा आणि तुझा. हा आता दोघांनी मस्ती नाही करायची अजिबात.
हा
तर आरू तर आता खूप खुश झाली आहे. आता आरू खुश ना?
हा
तर चला आता आम्ही घरी जातो आमच्या मांजरीला घेऊन. आता मांजरीचं नाव काय ठेवायचं आपल्या?
बिल्लू.
बिल्लू. मी काय बोललो तर आरूचा बिल्लूच आता घेऊन चाललो आम्ही. <laughs> चला आता घरी चल बस. <laughs> कसं ठेवू?
जा आतमध्ये जा.
किती खुश झाली बघितलं?
आता घरी घेऊन जा.
हा चला आता घरी जातो आम्ही. अच्छा हा आताच ना. आता पहिला हिला हिला खूप भूक लागली असेल है ना आरू?
हा
आपल्या मांजरीला भूक लागली आहे, खूप वेळ झाला. आम्ही कुठे गेलतो माहितीये का?
कुठं?
मुंबईला. मुंबईवरून आणलो आम्ही, माहितीये का तुला? शाळेत सोडलं आणि पहिलं चला म्हटलं आरूसाठी सरप्राईज घेऊन येऊया. सकाळपासून बोलतेस ना मला माझ आपल्या बिल्लूची खूप आठवण येते. आ रात्री झोपेमध्ये पण बोलत होती, ए बिल्लू ये ना, बिल्लू ये ना.
हा
हा काय बुटबुट करते काय माहिती झोपीमध्ये. फायनली आरूची मांजर आली. हा आता चला पहिला तिच्यासाठी आपण अं, तिचं खाऊ घेऊया, कॅट रूट आहे की नाही?
हा हा
तर चला आता पहिलं दुकानात जाऊया.
कॅट
हा
कसे आहे अरे मांजर कसे आहे?
एकदम मस्त क्यूट.
क्यूट आहे ना?
हा.
चला माझी आरू तर खूपच खुश झाली आणि तिला बघून आम्ही छोटी छोटी खुशीत जगायचं कारण बनते आणि ही खुशी तुमच्यामुळे मिळाली. फक्त तुमचा सपोर्ट असाच असू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व कोणाकोणाकडे घरी मांजर पाळलेली आहे कमेंट करून नक्की सांगा.